एस टी एस टीची पंधरा टक्के भाडेवाढ केली आहे. ही सर्वसामान्यांच्या खिशाला परवड न परवडणारी आहे. एकीकडे उत्पन्नाची साधनं कमी होत असताना गोरगरीब मात्र भरडले जात आहेत. एस टी हीचा एस टीचा वापर गावखेड्यामध्ये खूप प्रमाणात होत असतो. आपली एस टीची परिस्थिती काय आहे हे काल जेव्हा आपले मंत्री प्रताप सरनाईकजी हे कर्नाटकला जाऊन आले तेव्हा त्यांना कळलं की भा महाराष्ट्राची एस टी कुठल्या अवस्थेत आहे. आणि त्याच्यामुळे वाईट या गोष्टीचं वाटतं की प्रताप सरनाईक या मंत्र्यांनाच माहिती नव्हतं की भाडेवाढ झाली आहे. म्हणजे नोकरशहा किती मुजोर झाले आहेत. मंत्र्याच्या फाईलशिवाय, फाईलवर सिग्नेचरशिवाय जाहीर करतात की भाडेवाढ झाली आहे. उद्या विधानसभेत उत्तरं मंत्र्याला द्यायची आहेत. टीकेचा धनी हा मंत्री होतो आणि जर मंत्र्याला सांगणार नसतील तर हे षडयंत्र आहे. त्या मंत्र्यांनी हे ताबडतोब भाडेवाढ रद्द करावी, तो त्याचा अधिकार आहे. मी त्यांना विनंती करतो की तुम्हाला विश्वासात न घेता महाराष्ट्रावर अन्याय करणारी आणि तुम्हाला बदनाम करणारी भाडेवाढ झालेली आहे, आपण पुढे येऊन ही त्वरित रद्द करावी. तसेच हाच प्रश्नाला धरून परिवहन खात्यामध्ये एक नंबर प्लेटचं टेंडर निघालंय. त्या नंबर प्लेटच्या टेंडरमध्ये हजार टक्के घोटाळा आहे, हजार टक्के. बाहेरच्या राज्यांमध्ये जी नंबर प्लेट दोनशे रुपयाला मिळते ती इथे आठशे रुपयाला देणार आहेत. हे सुद्धा काम मंत्र्यांनी केलेलं नाही, हे सुद्धा काम अधिकाऱ्यांनी केलंय. ते टेंडर घाईघाईत काढलं आणि टेंडर सुद्धा वादग्रस्त अशा दोन कंपन्यांना दिलेलं आहे. या या टेंडरमध्ये आणि भाडेवाढीमध्ये झालेला जो अन्याय आहे, भाडेवाढीमुळे महाराष्ट्रावर अन्याय झाला आणि टेंडरमुळे भ्रष्टाचार झाला, हे मी विनंती करतो प्रताप सरनाईकांना की त्यांनी या दोन्ही गोष्टींचा अभ्यास करून पहिल्यांदा स्थगिती.
नव्हता असा निकाल यांनी लावून आणला आणि त्याच्या आड जाऊन आत्ता वेगवेगळ्या प्रकारे लोकांवरती टॅक्स लादतायत. त्याचाच एक भाग म्हणून एस टी भाववाढ यांनी पंधरा टक्के केलेली आहे. गोरगरीब जनतेवरती ही भाववाढ लादलेली आहे. सामान्य जनता जी महानगरपालिका नगरपालिका सोडून, महानगरपालिका ज्यांची स्वतःची बससेवा ती सोडून बाहेरच्या ठिकाणी जाण्यासाठी एस टीचाच वापर मॅक्झिमम ऐंशी टक्के जनता करते. ट्रेनचा फार कमी करते, विमानाचा तर पाच टक्के करते. आणि ह्या देशातली, या राज्यातल्या जो गोरगरीब वर्ग आहे जास्तीत जास्त, आज हे पोलीस असतील, तुमचे बांधव असतील, पत्रकार बांधव, आमचे बांधव असतील, आमचे गावाले असतील, सा समाज असेल, हा सगळा एस टीने प्रवास करतो. पंधरा टक्के भाववाढ त्यांना परवडण्यासारखी नाही. अचानक लादलेली, बेकायदेशीररित्या लादलेली आहे. इतर ठिकाणची भ्रष्टाचार आणि इतर ठिकाणची पोकळी भरून काढण्यासाठी यांनी एस टी भाववाढ काढलेली आहे. एस टी तोट्यात ही पहिल्यापासून होती, कारण दिलं जाते साठ वर्षापासून एस टी तोट्यात होती, परंतु येणारी सरकार आज ठाणे महानगरपालिकेमध्ये टी एम टी तोट्यात आहे, परंतु आम्ही चाळीस वर्ष तिला अनुदान देतोय आणि ती पोचतोय. का तर जनतेला सेवा मिळाली पाहिजे, हे कर्तव्य आहे आपलं. लोकांना वाहतूक सेवा देणं, लोकांना पाणी देणं, लोकांना वीज देणं, हे रस्ते देणं हे कर्तव्य आहे सरकारचं. सरकार त्याच्यासाठी, सरकार स्वतःचे कोटडे भरण्यासाठी नाही आहे, मंत्र्यांना श्रीमंत होण्यासाठी नाही आहे, शंभर दोनशे कोटीचे ॲफिडेविट फाईल करण्यासाठी नाही आहे, हे जनतेची सेवा करण्यासाठी आहे. हा लालबहादूर शास्त्रींचा देश आहे, हा यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे, हा महात्मा गांधी, पंडित नेहरू, भगतसिंग यांचा देश आहे. त्याच्यामुळे अशी जुलूमशाही आम्ही इथे होऊ देणार नाही. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या माध्यमातून काल परवा तुम्ही पाहिलं की आठशे कोटीच्या तोट्यातून मुंबई महापालिका ब्याण्णव हजार कोटी ठेवीपर्यंत उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरेंनी पोहोचवली होती. ती देशधोडीला या लोकांनी लावण्याचं काम गेल्या पाच वर्षात केलेलं आहे. पैसा ह्यांनी विकायला काढलेला आहे, देश विकायला काढलेला आहे. टेंडर असेल, क्लस्टर असेल, याच्यातून लोकांवरती दादागिरी करून ते स्वतःचे ठेकेदार आणून फक्त स्वतःचे खिशे आणि लंडनला ह्यांची घरं घ्यायची, दुबईला ह्यांची घरं घ्यायची, हे यांनी चालवलेलं आहे. ते आम्ही होऊ देणार नाही. महाविकास आघाडी सातत्याने रस्त्यावर उतरून याचा विरोध करेल. जसा शंभर वर्ष आमच्या पूर्वी पूर्वजांनी आंदोलन केलं आणि देश स्वतंत्र केला, तसाच आमचं कर्तव्य आहे सामाजिक संघटनांचं, राजकीय संघटनांचं, की लोकांचे प्रश्न रस्त्यावरती उतरून सोडवायचा प्रयत्न केला पाहिजे.
सर, ठाण्यातले तरुण मंत्री प्रताप सरनाईक आहेत, का वाटतं येणाऱ्या काळात त्यांना निवेदन या ताकडं या कार्यालयाला कार्यालयात जाऊन
त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत. त्यांच्याशी आम्ही बोललेलो आहे, काल मी स्वतः बोललेलो आहे, आव्हाड साहेब पण बोललेले आहेत, राजन विचारे पण बोलले. ते म्हणाले की मी यायच्या आधी हा निर्णय झालेला आहे, कारण का मुख्यमंत्र्यांची सही असावी लागते, एवढ्या घाई गर्दीत होत नाही, त्याच्यासाठी अर्थ मंत्रालय वगैरे सगळ्याचं अप्रुव्हल लागतं. परंतु आम्ही त्यांना शंभर टक्के निवेदन देणार. पण मला वाटत नाही त्यांच्या हातात आहे, ते कठपुतली आहेत, त्यांना केवळ हे मंत्रिपद दिलेलं आहे, तुम्ही गप्प बसा, हे मंत्रिपद दिले, त्यांच्या हातात काही नाही, सगळं एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या हातात आहे आणि अजितदादांच्या.
आज कमी झाली नंतर कशा प्रकारचं पुढचं आंदोलन असेल?
हा
आज ठिय्या आंदोलन केलंय, पुढचं आंदोलन कसं असणार आहे महाविकास आघाडीचं?
पुढचं आंदोलन आझाद मैदानावर, आमच्या नेत्यांनी आम्हाला दिशा द्यावी, आम्ही आझाद मैदानावर घेऊ. ठाणे महाविकास आघाडी आझाद मैदानावर पोहोचेल, दिल्लीपर्यंत पोहोचेल.